नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आद्या ही घरी जायला निघलेली असते आणि तिच्या मनातील सुद्धा गैरसमज भेटलेला असतो आणि आपल्या घरच्याबद्दल सुद्धा तिला खूप प्रेम वाटत असते आणि खुश होऊन ती Akshay ला म्हणते की thank you, तू अनयशी बोलला, सगळं काही व्यवस्थित सॉल्व्ह झाले. म्हणून Akshay ला ती खुश होऊन प्रेमाची मिठी मारते. तेव्हा सीमा म्हणते की आद्या खरंच अतिशय छान आणि गोड मुलगी आहे, अशीच हसत राहा, रडायचे नाही, कळले का? तेव्हा आद्या म्हणते की हो मोठी आई. तर Akshay म्हणतो की अजिबात नवऱ्याशी भांडायचे नाही. Rama सुद्धा तेथेच असते. Akshay म्हणतो की घर सोडून कधीही यायचे नाही, म्हणून आद्याला ते सर्व काही व्यवस्थित समजावून सांगतात. Akshay तिला म्हणतो की कधी जर आद्या तुला फुटबॉलची मॅच वगैरे खेळूशी वाटली तर तू नक्की येत जा. तेव्हा आद्या म्हणते की हो ब्रो, आणि तुम्ही सर्वजण होतात म्हणून मला खूप आधार मिळाला. तेव्हा आद्या Rama ला सुद्धा thanks बोलते. तर Rama म्हणते की अगं आद्या असून दे, घरातले जर एकमेकांसाठी असतात हो की नाही? आद्या म्हणते की हो ना. तेव्हा सीमा म्हणते की तुम्ही 5 मिनिट गप्पा मारा, मी 5च मिनिटात येते, आद्या तोपर्यंत तू जाऊ नको. म्हणून सीमा आतमध्ये हळदी कुंकू आणि काहीतरी भेट आणण्यासाठी जाते. तेव्हा Akshay आद्याला विचारतो की काय काय प्लॅन आहे, डेट वगैरे काही जाणार आहे की नाही? तेव्हा आद्या म्हणते की आम्ही लॉंग वीकेंडसाठी जातोय, फक्त 2च दिवसासाठी. Akshay म्हणतो की हो, की सुधारणा होईल. आणि तेवढ्यात सीमा ही हळदी कुंकू घेऊन येते आणि आद्याला लावते आणि तिला एक मस्त गिफ्ट देते. तर आद्या विचारते की अगं मोठी आई हे काय आहे? तर सीमा म्हणते की अगं माझ्याकडून तुला ही छोटीशी गिफ्ट, जेव्हा आपली मुलगी सासरी येते तेव्हा तिला असे हे हळदी कुंकू लावतात आणि छोटीशी भेट देतात. सीमा म्हणते की अगं आद्या तुला ह्या मुलींच्या गोष्टी नाही आवडणार, मला माहिती आहे, पण काय करणार आणि ह्या गोष्टी तर कराव्याच लागतात. तेव्हा आद्या खुश होऊन thank you मोठी आई असे म्हणते. तर Rama म्हणते की अगं आद्या तू सुद्धा हळदी कुंकू लाव ना. त्यावर आद्या म्हणते की मला माहिती नाही की ते कसे लावतात. तर Rama म्हणते आणि पुढे येऊन ती आपल्या बोटांना हळदी कुंकू घेते आणि कसे लावायचे हे आद्याला सांगते. जेव्हा Rama सीमाला हळदी कुंकू लावत असते तर Akshay एकटक तिच्याकडे पाहत असतो. त्यावर सीमा आद्याला म्हणते की आता तू लाव. तेव्हा आद्या सीमाला हळदी कुंकू लावते. तर सीमा म्हणते की तू आता Rama ला लाव. तेव्हा आद्या ही Rama ला हळदी कुंकू लावायला लागते. तर लगेच Akshay म्हणतो की काय, तिला कशाला, तिचे लग्न झालेले नाही, तुम्ही तिला हळदी कुंकू लावू नका. तेव्हा आद्या मुद्दा म्हणते की अरे सॉरी ब्रो, मला खरंच या गोष्टी माहिती नव्हत्या. तर Akshay म्हणतो की काय ग आद्या, ह्या गोष्टी सर्व मला सुद्धा माहिती आहे, इतक्या बेसिक, पण तुला त्या कशा कळत नाही तेच मला नाही कळत. आद्याला फक्त फुटबॉलविषयी विचारले तर तिला सर्व काही माहिती असते. तेव्हा आद्या म्हणते की चल ठीक आहे बाय, आता मला निघण्यासाठी उशीर होतो. आणि ती Akshay ला प्रेमाने भेटते. Akshay च्या मिठीत असताना आद्या ही आपला हात पुढे करून Rama च्या हातात देते आणि दोघी एकमेकींना खरंच हातानेच भेटतात. Akshay ला काही हे माहिती होऊन देत नाही. आणि त्यावर आद्या म्हणते की चल आता निघते बाय. तेव्हा सीमा म्हणते की चल बाहेरपर्यंत मी तुला सोडवण्यासाठी येते आणि ती तिची बॅग घेऊन दोघी बाहेर येतात. तेव्हा Akshay आद्याला बाय करतो, भांडू नकोस, आणि वळून तो Rama कडे पाहतो. Rama कोण आहेस ग तू असे विचारतो. Rama म्हणते की काय कोण आहेस म्हणजे मी Rama आहे. तर Akshay म्हणतो की कोण आहेस तरी कोण तू, म्हणजे तू तिला निघताना तिची माणसं तिच्या जवळ तिला बाय करायला हवीत, पण तू इथे का उभी? तिला हळदी कुंकू लावण्यासाठी शिकवायला आहे तरी तू कोण? माझी आई सुद्धा तुला या सर्कलमध्ये काय इन करते तेच मला नाही कळत. काम सोडून तू इथे उभीच का आहे? तर Rama म्हणते की काम सोडून नाही, मी सर्व काही काम व्यवस्थित केले आणि मगच इथे आले. तर Akshay म्हणतो की हे बघ, माझ्याशी हुज्जत घालू नकोस, तू इथे काम करतेस मग तुझ्याबद्दल सर्व माहिती येथे आम्हाला माहिती असणे हे खूप गरजेचे असते, कळले का तुला? तर Rama मान डोलावते. तर Akshay तिला म्हणतो की त्यामुळे मी तुला काही प्रश्न विचारतो, त्याची उत्तरं तू व्यवस्थित द्यायची, मग विचारू का? तर Rama म्हणते की अहो मी नाही म्हटले तर तुम्ही विचारायचे थांबणार आहात का? विचारणं तर आहातच, मग विचारा एकदाचे आणि व्हा मोकळे. तेव्हा Akshay म्हणतो की thank you so much. आणि कोण आहे तू, स्वतःला काय समजतेस, तुझे बॅकग्राऊंड काय आहे ते सांग, थोडंफार शिक्षण झाले ते कुठल्या शाळेत झाले, तुझ्या आयुष्यात कोणी आहे का, कोणी बॉयफ्रेंड, कोणी नवरा, काही अफेअर वगैरे आहे का तुझे? मी तुला जे प्रश्न विचारतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला पटपट सांग. Rama मात्र शांत असते आणि ती एकटक Akshay कडे पाहत असते. Akshay विचारतो की सांग, तुला माझी शपथ आहे की तुझ्या आयुष्यामध्ये कोणी आहे का? मगाशी मी तुला जे काही गेस्ट केले ते तसेच तुझ्या आयुष्यात काहीतरी घडलेले आहे ना? रमाचे डोळे अगदी भरून येतात. Akshay तिला विचारत असतो की आयुष्यात कोणीतरी आहे आणि आता तुम्ही वेगळे झालेले आहात, लांब झालेले आहात, हो की नाही खरे सांग. तेव्हा Rama मात्र आपला तोंड वळवते. तर Akshay तिला म्हणतो की तू माझी नजर म्हणजे खाली काढलीस, नक्की तुझ्या आयुष्यात कुणीतरी आहे, सांग कोण आहे ती व्यक्ती, तुझे कुणावर तरी प्रेम आहे, असे अनेक प्रश्न तो करत असतो. परंतु Rama डोळे भरून Akshay कडेच बघत असते. Akshay तिला विचारत असतो की त्याचे नाव काय, त्याच्या नावातील पहिले अक्षर काय? तर Rama म्हणते की अ. तर Akshay विचारतो की कोण आहे तो? Akshay म्हणतो की अवरून अजित, अवरून अनय, अमित असे अनेक नाव सांगत असतो आणि तेवढ्या सीमा आतमध्ये येते आणि त्या दोघांचे बोलणे ती ऐकते. परत विचारतो की अद्वैत असे आणि नाही, ही सर्व मॉडर्न नावं झालेली आहेत. आणि परत म्हणतो की आप्पा, अण्णा, अरे अ वरून तर शेकडो नावं आहेत, मी कसं काय विचार करू की कोणते नाव असेल ते. तेव्हा सीमा लगेच रागाने म्हणते की Akshay. तर Akshay लगेच टाळी वाजवतो आणि एक्झॅक्टली, आणि रमाला म्हणतो की अवरून Akshay, Akshay नाव आहे का? तर Rama अगदी डोळे भरून Akshay कडेच बघत असते. सीमा Akshay जवळ येते आणि ए Akshay, काय काय तू तिला विचित्र प्रश्न विचारतो, काय चाललंय तुझे नेमकं हे Akshay असे तुला म्हणते. तेव्हा Akshay म्हणतो की म्हणजे अच्छा असे का, मला असे वाटले की Akshay असे नाव आहे हिचे बॉयफ्रेंडचे. सीमा म्हणते की अरे काय चालले Akshay तुझे, तू तिला इतका त्रास का देतोस उगाच. रमाच्या डोळ्यात पाणी असते. ती म्हणते की सीमा आई बघा की कसे प्रश्न विचारतात ते मला, मी नाही घेऊ शकत माझ्या आवडत्या व्यक्तीचे नाव असे सर्वांसमोर पटकन. तेव्हा Akshay म्हणतो की असे आवडती व्यक्ती म्हणजे नक्की तुझ्या आयुष्यात कोणीतरी आहे. आणि काय ग, लग्न झालेले नाही पण तुझ्या आयुष्यात कोणीतरी आवडती व्यक्ती आहे आणि तू सांगत नाही. खरंच खूप जुन्या विचारांची मुलगी आहे, नाव सांगत नाही आवडत्या व्यक्तीचे. सीमा म्हणते की असून दे, तू तिला त्रास देऊ नकोस. आणि rama ला म्हणते की तू कशाला इथे उगाच उभी आहे, जा तू तुझे काम कर. Rama खूप हर्ट झालेली असते आणि आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि किचनमध्ये निघून जाते. तर सीमा ही Akshay वर रागावते. काय रे Akshay, काय चालले तुझे? नवीन मुलींसाठी हा टॉपिक खूप सेन्सिटिव्ह असतो, हे तुला का कळत नाही? तेव्हा Akshay म्हणतो की हा सेन्सिटिव्ह विषय आहे म्हणूनच विचारतो. तरुण मुलगी आहे, लग्नाचे तिचे वय आहे, आपल्या घरात काम करते, एकटी आहे, जर काही प्रॉब्लेम झाला तर आपल्या अंगाशी येईल, म्हणून मी तिला हे सर्व विचारतो. आणि या बायकांबद्दल सगळी माहिती आपल्याकडे असायला हवी असते, म्हणून मी तिला आयुष्याबद्दल काही साधे प्रश्न विचारतो, पण ती एकही प्रश्नाचे उत्तर देत नाही. म्हणून मी तिला विचारले की अगं बाई, कुणी आहे का तुझ्या आयुष्यामध्ये, नाव सांग, तर बोलायला सुद्धा ती तयार नाही. तर सीमा म्हणते का रे, का ही सर्व माहिती का तुला इतकी सगळी हवी आहे? Akshay म्हणतो की ही तरुण मुलगी आहे, घरातील काम तिला व्यवस्थित जमते, अर्थाला सुद्धा ती व्यवस्थित सांभाळते, सुसंस्कृत वाटते, सगळ्यांचे प्रश्न सोडवते, सगळ्यांबद्दल आपुलकी सुद्धा आहे, ही मुलगी खूप चांगली आहे, तर मग कुठे काही जुळत असेल तर आपण तिचे लग्न लावून देऊ, म्हणून तिला मी हे सर्व विचारतो. कसे की आपल्या ऑफिसमध्ये असे खूप मुले आहेत, बॅक ऑफिसमध्ये काम करतात, किचनमध्ये काम करतात, ड्रायव्हर आहे आणि त्यातील जर एखादे स्थळ मिळाले तर मी यांचे लग्न नक्की जुळून देईन, लग्न करून तिला पाठवून देऊन, म्हणून तिला हे सर्व विचारतो. आयुष्यात जर तिच्या कोणी काही असेल तर मी असा संशय नाही घेणार, म्हणून तिला हे सर्व विचारतो. सीमाला मात्र हे सर्व ऐकून खूप राग येतो आणि ती रागाने म्हणते की Akshay, तू तिला याबद्दल कधी काही विचारणार नाही. Akshay म्हणतो की मी स्वतःहून काही करणार नाही, म्हणूनच मी तिला हे सर्व विचारतो, मी पुढाकार घेतो, मी तिला सर्व काही मिळवून देईल म्हणून मी पुढाकार घेतो, पण ती तर काही बोलायला तयारच नाही. तर सीमा हात जोडून म्हणते की चुकले बाबा, मी खरंच चुकले, तू असे काही करणार नाही, किती ऐकतोस, जा आता, डोकं शांत कर, विचार करू नकोस, आराम कर, जा आपल्या रूममध्ये. Akshay रूममध्ये निघून जातो. तर सीमा देवघरात येते, देवाला हात जोडते, देवा Akshay का असे वागतो मला खरंच काही कळत नाही, तो का rama चे लग्न लावून देण्याच्या मागे लागला आणि जर खरंच असे झाले खूप अवघड होईल, प्लीज हे सर्व थांबवायला हवे, मला त्याच्याशी बोलायलाच हवे आणि हे सगळं असेच झाले तर हे सर्व रेवाच्याच हातात जाईल, त्यासाठी मलाच काहीतरी करावे लागेल आणि मला त्याला हे सर्व सांगावेच लागेल की rama चे आणि त्याचे. म्हणून देवाला नमस्कार करून सीमा ही वळून मागे जायला निघते. तर लगेच रेवा ही मागेच असते. सीमाचे सर्व बोलणे ऐकते आणि सीमाला म्हणते Akshay ला भेटायला चाललात का तुम्ही? तर सीमा म्हणते की हो, मला जरा त्याच्याशी बोलायचे. बाजूला हो. तर रेवा आडवी होते. काकू मला असे सांगायचे होते की तुम्ही आत्ता त्याला भेटू नका, तुमच्या समोरूनच आत्ता तो गेला, आराम करत असेल, करून द्या. सीमा म्हणते की का ग, मला तर त्याच्याशी आत्ताच बोलायचे आणि मला असे वाटतं की आई आणि मुलाच्या मध्ये तू येऊ नको, प्लीज जाऊन दे मला. म्हणून सीमा जायला निघते. तर रेवा पुन्हा आडवी होते आणि म्हणते मला असे म्हणायचे नाही, फक्त मला हे म्हणायचे की आत्ता जर आपण त्याला सत्य सांगितले तर आपण त्याला गमावून बसू, चालणार आहे का तुम्हाला? तर सीमा म्हणते की तू काय बोलतेस हे तुझे तुला कळते का? आणि हे बोलून तू मला घाबरण्याचा प्रयत्न करू नकोस. रेवा म्हणते की नाही हो, मी तुम्हाला घाबरत नाही, मी तुम्हाला सत्य जे आहे ते सांगते. मला मान्य आहे की हे जे काही चाललंय ते तुम्हाला आवडत नाही, पण म्हणून तुम्ही त्याला सत्य सांगायला चाललात ना? सीमा म्हणते की तसे काही नाही. तर रेवा म्हणते की तसे असेल तर मग चांगलेच आहे, आणि जर तुम्ही Akshay ला ही सर्व सत्य सांगायला चाललात असेल तर काही गोष्टी हातच्या राखून ठेवण्यातच जास्त चांगले असेल. सीमा काही उत्तर न देता निघून जाते. तर रेवा लगेच मनात म्हणते की काय करणार काकू, काही ह्या प्रार्थना देवाला मान्यच नसतात, तुम्हाला जे वाटते ते तर मी सक्सेसफुल नाही होऊन देणार. त्यानंतर इकडे Rama काकांना चहा आणून देते आणि त्याच वेळेस तिच्या मोबाईलवर मेसेज येतो आणि त्यावर डिव्होर्स पेपरचे ते फोटो पाठवलेले असतात आणि शशिकांतने हे सर्व केलेले असते. Rama ते पाहते तर तिला ते पाहून धक्काच बसतो. Rama ला खूप त्रास होत असतो. तर काका म्हणतात की Rama बाळा काय होते, तुला बरे वाटत नाही का? काका विचारत असतात की Rama काय झाले, आणि तेवढ्यात शशिकांत येतो आणि हसत विचारतो की काय ग Rama, काय झाले, पाय लटकायला लागले का, कुठल्या गोष्टीचा इतका शॉक घेतलास का? चूक करत हसत तो आतमध्ये निघून जातो. तर काका म्हणतात की Rama तू दादाकडे लक्ष देऊ नको, तुला दादाचा स्वभाव तर माहितीच आहे, नेमकं तुला काय होते ते सांग, आणि बरं वाटत नसेल तर जा आतमध्ये आराम कर थोडा वेळ. तेव्हा Rama काही न बोलते फक्त बघत असते आणि लगेच ती जान्हवीच्या रूममध्ये येते आणि जान्हवीसुद्धा तिला इतक्या टेन्शनमध्ये आणि इतक्या शॉकमध्ये पाहून विचारते की अगं Rama काय झाले, तब्येत तुझी बरोबर आहे ना? तेव्हा Rama आपल्या मोबाईलमधील तो फोटो डिव्होर्सचा तर जान्हवीला दाखवते. जान्हवीसुद्धा हे सर्व पाहून तिलासुद्धा धक्का बसतो आणि त्यावरील Rama मुकादम आणि Akshay मुकादम हे जेव्हा नाव ऐकते तर ती लगेच आनंदला आवाज देते की बेबी लवकर बाहेर ये. आनंद बाहेर येतो आणि जानू काय झाले असे विचारतो. तर जान्हवी लगेच त्याच्या हातात मोबाईल देते आणि ते सर्व ती दाखवते. आनंद म्हणतो की हॉट Akshay आणि Rama चे डिव्होर्स पेपर. Rama तर रडत असते. तेव्हा रडतच Rama म्हणते की शशिकांत मुकादमांनी मला कोर्टात बोलावले आणि ते पण उद्या. तर जान्हवी म्हणते की Rama तू अजिबात कोर्टात नाही जाणार. Rama म्हणते की जान्हवीताई मी का जाईन, पण हे सर्व का आहे यांना फक्त आठवत नाही, आज ना उद्या त्यांना सर्व काही आठवेन. मी या घरात मोलकरीण म्हणून राहते कुणासाठी, यांच्यासाठी. तो माझा नवरा आहे आणि जे हवं नको ते करते कोणासाठी, यांच्यासाठीच ना. आणि हे डिव्होर्सचे काय आहे मध्ये आणि डिव्होर्स फाईल करायचं असे का म्हणतात? तेव्हा आनंद आणि जान्हवी या दोघांना सुद्धा खूप टेन्शन येते. आनंद म्हणतो की मी तरीच म्हटले की इतक्या दिवस हा माणूस इतका शांत कसा असू शकतो. शशिकांत मुकादम पुन्हा ऍक्टिव्ह झाला आणि पुन्हा गेम खेळायला सुरुवात केली त्याने. Rama कसे आहे की Akshay घरात असल्यामुळे डिरेक्टली आपण हा विषय त्यांच्यासमोर नाही काढू शकत. मला सांग, तू घरच्यांना तुझ्या सांगितले की याबद्दल सर्व काही? Rama म्हणते की कसे सांगू, अगोदर जे काही घडते त्यामुळे ते टेन्शनमध्ये आहेत. आनंद म्हणतो की अगं हे सर्व ठीक आहे, पण किमान पंकज काकांच्या कानावर ही सर्व गोष्ट तू सांगायला हवी. कसे आहे की त्याला हे सर्व जर कळले तर बाहेरच्या बाहेर तो नक्की यातून काहीतरी मार्ग काढेन. तेव्हा Rama म्हणते की पंकज काका नको. तर जान्हवी म्हणते की अगं तुला आठवते का, रेवाला जेव्हा धडा शिकवायचा होता तेव्हा पंकज काका आणि मावशी आपली हेल्प केली होती, हो की नाही बेबी? मग ते नक्की आपल्याला मदत करतील. तेव्हा Rama म्हणते की नाही, त्यांच्यामुळे जर आईला कळले तर नाहक प्रॉब्लेम होईल. तेव्हा आनंद म्हणतो की नाही सांगणार, तू माझ्यावर विश्वास ठेव, आईपर्यंत काही पोहोचणार नाही, तू टेन्शन घेऊ नकोस. काही झाले तरी आपल्याला हा मॅटर क्लोज करावाच लागेल, एकतर सरळ मार्गी किंवा नाहीतर बाहेरच्या मार्गी. त्यानंतर इकडे पंकज काकांनी मंगला मावशीच्या दागिन्याचा डबा घेतलेला असतो आणि आपले काम तर आता झाले असं दोन बांगड्या हातात घेऊन म्हणत असतात. तर तेवढ्यात मंगला मावशी येते आणि काय हो काय चालले? तर पंकज काका म्हणतो की तुझे दागिने मला लागतात. तर मंगला मावशी त्यांच्या हातातून डबा हिसकावून घेते, नाही देणार. तर पंकज काका तिच्या हातातून डबा हिसकावत असतात. असे दोघांमध्ये चालू असते. मंगला मावशी म्हणते की अहो जीव गेला तरी सुद्धा मी तुम्हाला ही दागिने नाही देणार, शेवटच्या पाटल्या राहिल्या हो, माझ्या आईची शेवटची आठवण आहे, मी नाही देणार. तेव्हा काका म्हणतात की अगं तुझ्या ह्या पाटल्या कुठे जाणार नाही. तेव्हा मंगला मावशी म्हणते की हो का, कुठे जाणार नाही? असे बोलून सर्व तुमच्या दारूपायी माझे दागिने गेले. काका म्हणतात की तुझा माझ्यावर विश्वास नाही, मग तुझे मला खरे दागिने नको, तुझे खोटे दागिने दे. मंगला मावशी म्हणते की मी तुम्हाला सांगितले की खरे सुद्धा नाही देणार आणि खोटे सुद्धा दागिने मी तुम्हाला नाही देणार, कुठलेच दागिने देणार नाही. एकदा मला सांगा की कशाला लागतात, मग त्याशिवाय मी तुम्हाला हे दागिने नाही देऊ शकत. तुमच्या डोक्यात कोणता किडा वळवळतो ते अगोदर सांगा, तोपर्यंत मी दागिने नाही देऊ शकत. तेव्हा काका म्हणतात की अगं खाली बस, मी तुला व्यवस्थित समजावून सांगतो. मला फक्त तुझे दागिने नकोत, पण तुझी साडीसुद्धा मला लागते. तर मंगला मावशी जोरात ओरडायला लागते की साडी साडी कशाला लागते? काका म्हणतात की अगं मी तुझ्या अंगावरची साडी नाही मागत, तुझी कपाटातील ठेवणीतील साडी लागते, सण समारंभाला तू वापरते जी चांगली साडी असेल ती साडी, आणि खोटे दागिने दे. तर मंगला मावशी म्हणते की साडी सुद्धा देणार नाही आणि दागिने सुद्धा देणार नाही, कशाला लागतात ते अगोदर सांगा, ते सांगितल्याशिवाय मी तुम्हाला काही देणार नाही. तेव्हा काका म्हणतात की किती प्रश्न पडतात मंगला तुला, हे सर्व मला माझ्या पुतणीसाठी लागते. मंगला मावशी म्हणते की काय रमासाठी? तेव्हा काका म्हणतात की तू अगोदर साडी आणि दागिने दे, मग तुला कळेन की काय आहे ते. म्हणजे काकांचा सुद्धा एक नवीन प्लॅन हा सक्सेस होत असतो. तर इकडे शशिकांत रमाला विचारतो की तू तयार आहेस ना डिव्होर्स पेपर सबमिट करण्यासाठी? आणि खरं तर ही खूप वाईट गोष्ट आहे, पण Akshay साठी मात्र हे करावे लागणार आहे. Akshay साठी तुम्ही मागे साईन केलेले डिव्होर्स पेपर सबमिट करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय आपल्याकडे नाही आणि Akshay साठी आपल्याला हे सर्व करावेच लागेल, कारण Rama तुला माहिती आहे की त्याला झालेला त्रास तू सुद्धा नाही बघू शकत आणि मी सुद्धा नाही बघू शकत. आता त्याचा जीव वाचवणे सर्वस्वी Rama तुझ्या हातात आहे. म्हणून नाटक करतो रमाकडून हे सर्व करून घेत असतो. Rama, करशील ना तू हे सर्व? मला माहिती आहे की हे सर्व खूप दुष्टपणाचे आणि क्रूरपणाचे आहे, पण नक्की तू करशील ना? Rama आणि Akshay आता हे वेगळे होणार आहेत आणि त्यांची ताटातूट होणार. हे सर्व आम्ही नाही केलेले, हे सर्व नियतीनेच ठरवले आणि तसेच होत राहणार. त्यासाठी आपण काहीच करू शकत नाही. Akshay जीवन मरणाच्या रेषेत उभा आहे आणि Rama त्याचे जगणे आता तुझ्या हातात आहे. तेव्हा Rama काही उत्तर देत नसते आणि रडत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत तिला विचारतो की तू तयार आहेस का डिव्होर्स पेपर सबमिट करण्यासाठी? तर Rama आपल्या काळजावर दगड ठेवते आणि तयार आहे असे रडतच म्हणते. तेव्हा Rama आपल्या हातात काही बलून्स घेऊन येते आणि माझ्या आयुष्यात कोणीतरी आहे त्याचे माझ्यावर खरेच प्रेम आहे असे Akshay ला सांगत असते आणि आयुष्यभर ते प्रेम तसेच राहील, पण ती व्यक्ती आता माझी नाही असे ती Akshay ला म्हणत असते. तर Akshay एकटक तिच्याकडे पाहत असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.